आणि इकडे जे ओरिम बसले त्यांची फाटली जे वरती बस बाबा यावा त्यांची सोबत बघ कशी बोल्या नको पिले ना तिकडे बघ कसा. गाईज, मी हत्ती घेतला. गाईज, आई मला आवरा फोर्स केला की मला पाळण्यात बसायला लागला. तर हाय गाईज, कसे तुम्ही? आयोग तुम्ही सर्व मजेत असणार. आणि आता मी चालले दुर्गाडीवर आणि तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, पुढे काय होतं तुम्ही नक्की बघा. ही बघा आशू क्वीन. आम्ही अचानक निघलो गाईज, कारण की दादांचा अचानक फोन आला. आता 8:30 वाजल्यान, 9 वाजायला आलं म्हणजे. तर गाईज, आता आम्ही पोचलो दुर्गाडीवर आणि जाम ट्रॉफिक आज रविवार म्हणून. तर आम्ही परत येणार गुरुवारी, कारण की आता आम्ही जास्त नाही फिरणार, दादाला जायचा. हे बघा, आम्ही तर पार्किंगमध्ये आलो. गाईज, आता ते गर्दीला निघून आला, आम्ही पुढे आलो. दादा, वहिनी, आशू आणि मी नाही, माझ्या सोबत. पण त्याला ब्लॉगमध्ये यायला नाही आवडत अजिबात गाईज, त्याच्यामुळे त्याला मी ब्लॉगमध्ये घेतच नाही. गाईज, इन्स्टा एक डायलॉग बघला असेल ना, त्यांचा कपला कपली व्हायरल होल्या, माझ्यावर नाही येवाचा. आम्ही दुर्गाडी. गाईज, दिले असेल लोट ज्वेलरी बघायला, मला एक दिवसाडी घालायची फक्त. गाईज, ज्वेलरी नाही आवडले म्हणून आले कवर घ्यायला फोनला, पण कवरच नाही.
आयफोन. मस्त वाटते ना कल्याणी?
येस.
कितीला?
गाईज, हे पिंपळाच्या जत्रेत आलेले म्हणून आम्ही इथे आलो ज्वेलरी घ्यायला. मला मेकअप करायचे म्हणून घेतले ते. गाईज, जेवढा होईल तेवढा मी शूट करायचा प्रयत्न करेन, कारण की एवढी गर्दी काही शूट करायला नाही भेटत, तरी सुद्धा मी शूट करते. मम्मी, मम्मी, मम्मी पोरीला आवाज आव करते. बोल बोल बोलते का नंतर हो तुझी.
मम्मी कशाला बोलता?
गाईज, मी हत्ती घेतला. हळूहळू करून गाईज आम्ही मंदिरावर पोहोचलो. आता मी ते साईडला जाऊ. इच्छा झाला फिरून. मी एक हत्ती घेतला, तीन घेतले मेवा. तिकडं माझा मेवा खाल्ला म्हणून. दादा, बायकोला काही घेऊन दे का. या वर्षीचा सेटअप बघा काय डेकोरेशन.
जा का असो आवरी बघा काही सगळीकडे चाकून देते, जेत काही नाही.
वाटला तर जेन ना.
भूक लागली म्हणून.
मला खायचं होता स्पायरल स्पायरल.
वेणी, काय बोलशील?
काय नाही.
का काहीतरी बोल ना.
काय बोलू?
कंटाळा आलाय का?
हो, इकडे या.
एवढं लवकर? गाईज, आमची वहिनी बारकी पोर झाले बघा, कुकर बिकर जे घेतले. ये पोरीचा लगीन होले, हिला बाबू होल ये वयेन ती स्वतः बाबू बनले. गाईज, कुकर मिक्सर सगळा हो. दादा हो एक आता शूट करायला. वहिनी घेतली ग.
काय नाही.
काय इस्त्री हो, सगळा काही बी हो. जसा ये जत्रा होता, आपली जत्रा होता, तसाच आहे सगळा. ओ गाईज, काय ज्वेलरी भेटलीच नाही मला. भेटली बी ती चांगली नव्हती. मला फक्त इयरिंग्सच घेतले मी. आता आशू पुढे चालते, मी तिच्या मागे मागे.
कल्याणी बघ मग.
हा गे. गाईज, ही पाळणी बघा बाबा, चुकून बी नाही बसावा. हे आता वरती येते पण या जरा भयंकरच आहे.
हे ना माग टाकते.
मला तर कणानच बसूच नाही वाटत सिरियसली, कारण की यो ना
हिमा हिमा तो आता एकदा.
गाईज, बघा पाळणी.
चला मग, चला.
मला आता कणान बसायची इच्छा नाही, सिरियसली सांगतो, कारण की मला जाम भीती वाटते. ये पाळण्यांतर पहिल्यांदा बसणार ना, का बसलो नाही म्हणून तुम्हाला बसायचं नाही अजिबात. बाबा या बा, त्यांची चोपारा बघ कशी बोल्या. नको, मी नाही ना तिकडे हो कसा. बाबा, मी तर नाही रिस्क घेऊ शकणार या गोष्टीची. गाईज, आई मला आवरा फोर्स केला की मला पाळण्यात बसायला लागला, पण आम्ही ते एकदम वरती जाते ना ते पाळण्यात बसल्यावर, ते वाले पाळण्यात नाही बसलो. आणि इकडे जे वरी बसले त्यांची फाटली पाळण्याची, जे वरती बसले त्यांची मागे आम्ही हे पाळण्यात बसलो. आणि मी खरंच जास्त शूट नाही करू शकत, कारण की त्यांचा फोन जायचा. या बघा, याच्या बसल्या मी. गाईज, थोडा थोडा गोल गोल भिंगते आणि दादा तर कुठे गेली? हे बघ, हे बघ, हे बघ, दिसते आता. आणि साहेब. गाईज, मी परत एकदा डायलॉग बोलता हो, कंचा कपला कपली व्हायरल येऊ नका. इंस्टाला बघलेला डायलॉग.
गाईज, मी आता कॅमेरा बंद करतो. Bye bye. Guys, इथे एक पण फोटो आमचा चांगला येत नाही, तरी कसे कसे काढले थंबनेल लावासाठी, बाकी काही विषय नाहीये. हाय
हाय.
गाईज, आता आम्ही येलो या खावाला. याचं मला नावच
या नाही, स्पायरल पोटॅटो.
नाही माहित, मी का खाल्लाच नाही, मला आवडतच नाही. फर्स्ट टाइम ट्राय करते आता.
आई, मला
गाईज, आता आम्ही ते खाल्लं आणि आम्ही इकडून चाललो होतो बाहेर. आता या साईडून अशी गोल गोल फिरून त्या साईडला जाऊ. आणि इकडे घोडा आहे, लादबीत मारेल म्हणून इकडे सरलो.
अबे इकडं बी आहे. इकडं मस्त.
नको, लादबीत मारेल ना, काम करील.
मस्त आहे. टेन्शन.
तर गाईज, आता आम्ही या साईडून त्या साईडला जाऊ आणि तिकडून सरळ घरी. ते बघा किती घोडे आहेत गाईज. कोणाला बसायचं असेल तर या नक्की. आता आम्ही ते बदाम शेक पिते आणि मग सरळ घरी निघू.